डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पोलीस कर रही है सोनिया, हा डायलॉग आहे बिग बीच्या डॉन या चित्रपटात. आता आजचा आपण वास्तवामधला जो डॉन पाहतोय, सगळा maharashtra पाहतोय, सगळा भारत पाहतोय, तो डॉन अर्थातच वाल्मिक कराड. या वाल्मिक कराडवर म्हणजे अकरा मशिनरीज लक्ष ठेवून आहेत, म्हणजे C B I, I T, C I D, S I T, E D वगैरे वगैरे सगळ्या, बीडचं पोलीस खातं, बीडचं प्रशासन, अर्थात बीडचं पोलीस खातं आणि प्रशासन हे जणू आपल्या हातातलं बाहुलं आहे, अशा पद्धतीने वाल्मिक कराड वागलेला आहे. आता या वाल्मिक कराडने या ज्या सगळ्या करामती केलेल्या आहेत, म्हणजे एक कोटी रुपये कमवल्याशिवाय त्या दिवशी त्याला म्हणजे झोप येत नव्हती, आणि हे सगळं करण्यासाठी एक मंत्री देखील त्यांनी पाळला होता. एक कार्टूनच आलेलं आहे बघा, त्या कार्टून मध्ये मंत्र्याने गुंड पाळला असं नाही, तर गुंडाने मंत्री पाळला असं त्या कार्टून मध्ये चित्र आहे, त्या रेखा बोलतात. मग dhananjaymunde यांच्यावर देखील आता आरोपांचा फास आवळला जातोय. ते अर्थात राजकारण आणि समाजकारणातले आरोप आहे. आणि dhananjaymunde हे आकाचे आका वगैरे असं ते सुरेश धस बोलत आहे. आता वाल्मिक कराडच्या भोवती खऱ्या अर्थाने फाशीचा दोर हा असणार आहे, असावा अशी मागणी थेट केलेली आहे ती सुरेश धस यांनी. आता maharashtraचं जे राजकारण आहे आणि सत्तेमधला जो एक प्रमुख घटक पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा पवार हे राष्ट्रीय अध्यक्ष, हे आता dhananjaymunde यांना कसं वाचवतात आणि dhananjaymunde वाल्मिक कराडला कसं वाचवतात आणि एकूणच या सगळ्या अत्यंत क्रूर अशा गुन्हेगारीपासून तर अनेक कोट्यावधींच्या, हजारो कोट्यावधींच्या, कोट्यावधींच्या घोटाळ्यापर्यंत काय काय समोर येतंय हे आपल्याला कळणार आहे. आता वाल्मिक कराड सात दिवस हा पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. मग आता चर्चा आहे, वाल्मिक कराड हा एक विचार आहे असं त्याच्या समर्थक वकिलाने बीडच्या न्यायालयामध्ये म्हटलंय, त्या न्यायालयाच्या आवारामध्ये म्हटलेलं आहे. प्रचंड राडा झालेला आहे. आज मी मुद्दामून ते सगळं दृश्य पाहण्यासाठी तिथे बीडला गेलो. म्हणजे तिथली जर अवस्था पाहिली तर वाल्मिक कराडच्या बाजूने धटिंगणशाही करणारे अनेक तिथं कार्यकर्ते होते.
आणि चांगले चांगले लोक तिथं होते. म्हणजे एका वकिलाला हे वाक्य विचार उच्चारावं लागलं, उच्चारलं त्यांनी की वाल्मिक कराड हा एक विचार आहे. परळीमध्ये काय घडतंय ते आपण पाहतोय. आणि या एकूणच सगळ्या प्रश्नाविषयी, सध्याच्या स्थितीविषयी चर्चा करत असताना एक अत्यंत महत्वाचं आहे की अठ्ठावीस महिलांच्या नावावर वाल्मिक कराडने संपत्ती ठेवलेली आहे. आता त्या महिला कोण आहे वगैरे काय एक एक नावं समोर यायला लागलेले आहेत. त्या संबंधी नेमकं काय स्पष्टता अजून येणार आहे या सगळ्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण एक तटस्थ पत्रकारिता म्हणून येथे चर्चा करत असतो. हे बघा, महाराष्ट्राची झोप उडालेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांची देखील झोप उडालेली आहे. विधानसभेमध्ये त्यांनी शब्द दिला महाराष्ट्राला की पाळामुळं खणून काढू. आता वाल्मिक कराड याचा पाय खोलात नाही तर अख्खा देह खोलात चाललेला आहे आणि त्यामुळे dhananjaymunde हे अतिशय चिंतेत आलेले आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या सगळ्या आमदारांना आमंत्रित केलं होतं की आमदार महाशयांनो, एवढं महाविजय मिळालेला आहे, मग तुमच्या मतदारसंघामध्ये आपण महायुतीचे आमदार म्हणून कशा प्रकारे काम केलं पाहिजे, विकास नीती काय आहे वगैरे सगळं त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बोलवलं. तिथे एक आमदार उपस्थित नव्हता, त्या आमदाराचं नाव आहे dhananjaymunde. कारण की ते परळीला कराड कुटुंबाला भेटण्यासाठी पण आलेले होते. म्हणजे ते भेट घेऊन ते तिकडे मुंबईत परतले आणि पुन्हा त्यांनी अजित पवार यांची देखील भेट घेतली. परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समोर मात्र त्या वर्गामध्ये ते जाऊन बसलेले नाही, कारण की मनस्थिती नाही आणि परिस्थिती देखील नाही. आता अजित पवारांना काय काय करावं लागणार आहे? त्यांनी आज बीड जिल्हा कार्यकारिणी त्यांच्या पक्षाची बरखास्त केलेली आहे. आता मुळात राष्ट्रवादीचा कोण? विष्णू चाटे आरोपी हत्या आणि खंडणीच्या प्रकरणातला. वाल्मिक कराड कोण? हा फक्त खंडणीच्याच नाही तर तो आता हत्येच्या प्रकरणामधला देखील गुन्हेगार आरोपी आहे. हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रमुख हा. त्याच्यानंतर जवळपास चाळीस पदाधिकाऱ्यांची लहान मोठ्या सगळ्यांची चौकशी झालेली आहे.
अनेक महिला पदाधिकाऱ्यांची चौकशी झालेली आहे. त्या संध्या सोनवणे जे नाव घेतलं जातं त्यांची सात आठ तास चौकशी झालेली आहे. म्हणजे आता कुणाचं नाव घेणं बरोबर नाहीये, परंतु हे जे समोर येत आहे अनेक महिला आहेत, म्हणजे कुणाच्या नावावर अगदी आलिशान फ्लॅट्स आहेत, पिंपरीला आहे, फर्ग्युसन कॉलेज रोडवर आहे, त्याचा सगळा तपशील ते सुरेश धस यांनी समोर ठेवलेला. आता बघा की वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर जामीन मागणार आणि मग त्यामुळं काही क्षण काही तास वाल्मिक कराड समर्थकांना आनंद झाला होता. dhananjaymunde यांना तर आनंद झालेला होताच, परंतु एस आय टीने करामत केली, सी आय डीने देखील खाद्य पुरवलं. ज्या सुदर्शन घुलेकडे ती काळी स्कॉर्पिओ गाडी, त्या स्कॉर्पिओ गाडीमध्ये दोन मोबाईल होते आणि त्या मोबाईलचे सी डी आर पोलिसांनी तपासले, त्या कॉल डिटेल्स रेकॉर्ड तपासले आणि मग जी माहिती जे कॉल समोर आले त्याच्यामध्ये नऊ डिसेंबरला स्वर्गीय संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने क्रूर हत्या केली त्याच्या आधी वाल्मिक कराडने संतोष देशमुखांना धमकी दिली होती आणि मग त्याच्यानंतर ते जे काही घडलं, घडवण्यात आलं, म्हणजे या आकाचा आका हा मुख्य कटाचा सूत्रधार म्हणून वाल्मिक कराडचं नाव समोर आलेलं आहे. मग वाल्मिक कराडच्या आदेशानुसार ते अपहरण झालं. अपहरण केल्यानंतर ज्या पद्धतीने क्रूर पद्धतीने मारलं गेलं ते झालं, कारण की हा खंडणी आपल्याला मिळव मिळवण्याच्या दृष्टीने हा मोठा अडथळा आहे, हा अडथळा दूर केला पाहिजे. कारण बघा, सरपंच म्हटल्यानंतर ग्रामपंचायतीकडून त्या कंपनीला ते ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं लागतं, मग आणि पुन्हा त्या गावका स्थानिक गावकऱ्यांना नोकऱ्या तिथं द्याव्या लागतात. आता त्याच्यात बाकीचे काय धंदे झालेले आहेत वगैरे ते सगळं कोण म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता त्याच्यामध्ये या आवादा कंपनीचा व्यवस्थापक सुनील केदार शिंदे यांनी अठ्ठावीस मे एकोणतीस अकरा वगैरे ज्या काही तक्रारी केल्या होत्या त्या पोलिसांनी काय केलं, केराच्या टोपलीत टाकलेल्या. आता एस आय टी नेमल्यानंतर हे सगळं निघतंय, एक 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 फुटला. म्हणजे ही जी रिमांड मागितली गेलेली आहे त्याच्यामध्ये जी न्यायालयाला विनंती केली होती की याला जरी खंडणीच्या गुन्ह्याअंतर्गत न्यायालयीन कोठडी मिळालेली केस न्यायालयाने दिलेली आहे तरी आपण न्याय सत्र न्यायालयाने बीडच्या याचा विचार करावा की आमच्या हाती जे काही लागलेलं आहे, म्हणजे सगळे सी डी आर लागलेले आहेत, आम्हाला हत्येच्या प्रकरणात चौकशी करण्यासाठी हे पाहिजे, त्याला मकोका लावलेला आहे. मग मकोका म्हटल्यानंतर संघटित गुन्हेगारी आली, मग कुणी अपहरण केलेलं आहे, कुणी खंडणी मागितलेली आहे, कुणी हत्या केलेली आहे, आणि हे सगळे आरोप एका माणसावर ठेवण्यासारखा जो एकमेव माणूस आहे त्या माणसाचं नाव आहे वाल्मिक कराड. तो मूळ मुख्य सूत्रधारच नाही तर त्यांनी हत्या करवलेली आहे. तो शारीरिकदृष्ट्या फिजिकली तिथं उपस्थित नव्हता असं जरी असलं मात्र त्यांनीच हे घडवून आणलेलं आहे. हे एस आय टी सिद्ध करू पाहते, सिद्ध करणार आहे. मग आता वाल्मिकी कराडला सात दिवस चोवीस तास तो पोलिसांच्या आता त्या कोठडीमध्ये आहे. दहा दिवसांची कोठडी मागितली होती परंतु ती सात दिवसांची मिळाली. आता त्याच्याकडून ते सगळं वदवून घ्यायचं आहे. आता प्रश्न आहे की आता न्यायालयाच्या बाहेर राजकारणाच्या क्षेत्रामध्ये, समाजकारणाच्या क्षेत्रामध्ये धनंजय मुंडेंचं काय? म्हणजे आता ही महिलांच्या नावावर संपत्ती आहे, मग निवडणूक ज्या पद्धतीने लढवली गेलेली आहे, पैशाचं वाटप झालेलं आहे, मतदान केंद्र बळकावण्यात आलेले आहेत, हे सगळं करण्यासाठी हा पैसा आलेला कुठून आहे, कुठून आला होता तो पैसा? बरं, हे दोन कोटी तीन कोटी हे तर फार क्षुल्लक रक्कम झाली. म्हणजे जसं आपण अनेक दिवसापासून बोलतोय, सुरेश धस आरोप करत आहेत सगळे सगळी त्यांची गुन्हेगारीची कुंडली त्या दोघांची मांडलेली मुंडे आणि कराड त्यांची, की म्हणजे सातपुडा बंगल्यावरती बैठक होती तिथपासून तर अगदी त्या एकशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचे कसे पैसे खाल्लेले आहेत. म्हणजे हे सगळी ही जी काही संपत्ती आहे आणि नाथ प्रतिष्ठानच्या नाव त्या बॅनर खाली जे काही सांस्कृतिक महोत्सव भरवण्यात आलेले आहे, म्हणजे जिथं दहा लाख खर्च झालेला आहे तिथं पाच पाच कोटी खर्च दाखवलेला आहे. आणि हे सगळं घडलेलं आहे प्रशासनाच्या आशीर्वादाने. म्हणजे हे सगळे आरोप होत आहेत. आता तुम्ही थेट हत्या किंवा याच्यामध्ये खंडणीमध्ये जरी नसला तरी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आपलं पालकमंत्रीपद तुम्ही वाल्मिक कराडला भाड्याने दिलं होतं, हा जो धस आरोप करत आहेत केलेला आहे ते सिद्ध होत आहे आता. मग त्याच्यावर करायचं काय? वास्तविक बघा, बीडमध्ये मी अनेक पत्रकारांशी चर्चा केली. पत्रकारांनी सांगितले की वाल्मिक कराडचे जे काही चोर धंदे, काळे धंदे, उघड धंदे, धमक्या, खंडणी, खून, मारामाऱ्या, ही जी काही दहशत जी आहे ती एक दिवस तुमच्या राजकारणाचा बळी घेऊ शकते, त्या तुम्ही सावरा त्याला. परंतु धनंजय मुंडे यांनी फार इझी घेतलं सगळं, आपलं कोण काय वाकडं करू शकतो अशा पद्धतीची ती उर्मी गुर्मी आता महागात पडते. मग आता या सगळ्या प्रकार हे सगळं वाचवायचं कसं हा सध्याचा प्रश्न आहे.
मग आता ती संपत्ती म्हणजे आता बघा वेगवेगळ्या माध्यम याच्यावर सगळं सोशल मीडिया असेल किंवा वेब पोर्टल असेल किंवा मेन स्ट्रीम मीडिया असेल, तुम्ही जर सगळे बिंदू म्हणजे सगळे आरोपांचे जर जोडले तर एवढं भयानक त्या इतकं चालू आहे. आणि मग दुसरीकडे वाल्मिक कराड हे कसा एक विचार आहे, कसा महात्मा आहे, हे सगळं बोललं जात आहे. वास्तविक त्यांनी काम चांगलं केलेलं आहे हे आपण ते मानलं पाहिजे, ते वाल्मिक कराडचे जे समर्थक म्हणत आहेत ते तेही मान्य केलं पाहिजे. परंतु ज्या पापाच्या पैशातून दान धर्म केला, सामाजिक काम केलं, अनेक कुटुंबांना मदत केली, त्या त्याचा त्या त्यामुळं ते जे पापाचा जो पैसा आहे, खंडण्या आहेत, याला माफ करता येईल का? त्याला माफ करता येणार नाही. आणि मग दुसरं आता असं आहे की मनोज जरांगे पाटील हे फार मोठं म्हणजे गोष्ट, तो जो नेता आहे सामाजिक नेता, की आम्हाला कोणत्या जात धर्माविषयी काही करायचं नाहीये, परंतु आमच्या संतोष देशमुखच्या हत्येला पाठीशी, हत्या करणाऱ्यांना तुम्ही पाठीशी घालताय, वाचवताय, आणि दुसरीकडे तुम्ही जातीचं पांघरून कशाला ओढताय, मग तुम्हीच आरोपी आहात खरे तर, असं मनोज जरांगे पाटील यांनी आरोप केलेला आहे धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडे यांची सगळ्या बाजूनी कोंडी झालेली आहे आणि त्याला ते स्वतः जबाबदार आहेत. त्याच्यामुळे आता अजित पवार म्हणजे हे राष्ट्रवादीला ते म्हणजे कलंकच लागलेला आहे. म्हणजे स्वतः अजित पवार यांच्यावर किती आरोप केले भारतीय जनता पार्टीने, धनंजय मुंडे यांच्यावर याच्या आधी बलात्कारापासूनचे अनेक आरोप केलेले आहे, राजीनामा द्या वगैरे ते सगळं झालेलं आहे, आपण त्याच्यावर वारंवार बोललेलो आहे. तर हे सगळं आरोपांचं जे बालंट आहे ते कसं काढायचं आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आपण मांडीला मांडी लावून बसलेलो बसलेलो असल्यामुळं आपण एकदा आता शुद्धीपत्र आपल्याला मिळालेलं आहे, त्याच्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही. आता असं समजण्याला तो आता तो समज आहे तो दूर करावा लागणार आहे, कारण की आता भारतीय जनता पार्टीचे दिग्विजय सम्राट devendrafadnavis जे मुख्यमंत्री आहेत त्यांना आता अजित पवारांना देखील त्यांचा कान पिळावा लागणार आहे की आता मैत्री आपली जी झालेली ती पुरेशी झाली, कारण आता हे यांना आवरा, कारण की maharashtraला शब्द दिलेला आहे पाळामुळं खणून काढायची. मग आता ते खणून काढत असताना कोणकोणत्या कोणाचे बळी किती गेलेले आहेत, संपत्ती काय काय, हे सगळा हिशोब आता बाहेर पडतोय. त्याच्यामुळे जेवढी बेआबरू आतापर्यंत झाली तेवढी पुरे, असं जोपर्यंत devendrafadnavis ajitpawaरांना धनंजय मुंडेंना सांगत नाही तोपर्यंत लोकांचं काही समाधान होणार नाही असंच दिसतंय. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.